नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कांदा पिकावर व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे आणि व्यवस्थापन म्हणण्यापेक्षा एक अचूक व्यवस्थापन करणं खूप म्हणजे अतिगरजेचं आहे. आता व्यवस्थापन का करावं आणि कोणतं करावं, तर व्यवस्थापन करताना आपल्याला खर्च जास्त होणार नाही आणि सड लागणार नाही. त्यानंतर आपण जी खतं देतोय तर ही खतं प्रॉपरली अपटेक झाली पाहिजे. म्हणजे जर जास्त खतं दिले तरच कांदा वाढतो, हा एक मोठा गैरसमज जो आपल्या शेतकऱ्यांच्या मनात असतो, तर त्यावरच हा व्हिडिओ मी आजचा बनवतोय. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आता इकडे तुम्ही मागे कांदा पाहताय, तर तुम्हाला हे अंदाज आला असेल की इथं जमीन जी आहे किंवा ज्या जमिनीला पाणी जातं आहे हे पाणी क्षारपड आहे. परंतु क्षारपड जमीन असताना सुद्धा, क्षारपड पाणी असतानासुद्धा कांदा जर तुम्ही पाहिला तर कांद्यामध्ये पिवळेपणा तुम्हाला खूप अजिबात जास्त जाणवणार नाही, एकदम नॉर्मल पिवळेपणा आहे. आणि यावर खूप जास्त फवारणे पण नाही आहेत, खूप जास्त डोसेस पण दिलेले नाही आहेत आणि खूप जास्त खर्च पण करायला लावलेला नाही आहे. तर आता याच्यामध्ये हा जो प्लॉट आहे हा आपण मागच्या वर्षीही इथे कांदाच होता आणि याच्यामध्ये आपण मागच्या वर्षीसुद्धा ट्रायको सुडो मायकोरायझांची ड्रिंचिंग करायला लावली होती. तर यावर्षी आपण आजपर्यंत फक्त 50-50 ग्रॅम ट्रायको आणि सुडो दिलेला आहे, मायकोरायझा अजून दिलेला पण नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं कांदा जो आहे तुम्हाला दिसतोय. एकतर पहिली गोष्ट, कांद्याची लागवड अतिशय व्यवस्थित झालेली आहे, त्यामुळं सीड काउंट जो आहे किंवा जी रोपं आहेत रोपांची संख्या चांगली बसली, त्यामुळे यावर्षी या प्लॉटमध्ये विक्रमी उत्पादन तर होईलच, परंतु व्यवस्थापन कसं केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे किंवा काय व्यवस्थापन करायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला कांदा पिकामध्ये अडचण येणार नाहीत. तर आता इथं तुम्ही पाहू शकताय की कांद्याची लागवड जी आहे, अंतर पहा, कुठेही एकही रोप जे आहे हे गेलेलं नाही आहे, सगळी रोपं आहे तशीच आहेत. एक साधारण एक महिन्याचा हा प्लॉट आता आपला झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण काय काय केलं आहे, तर सगळ्यात पहिलं आपण याला फक्त एकच ड्रिंचिंग एक ड्रिंचिंग जी आहे ती दिलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकताय की कशा पद्धतीनं याची मुळी जी आहे ही वाढलेली आहे. तर आता याच्यासाठी आपण काय केलं आहे, तर जे काही 50 ग्रॅम आणि 50-50 ग्रॅमचं जे ट्रायको आणि सुडो शिल्लक होतं तर हेच फक्त याच्यावर दिलं आहे. कारण या मातीमध्ये अगोदरही आपण ट्रायकोसुडो दिल्यामुळं त्याच्यानंतर ट्रायकोसुडो दिल्यानंतर या जमिनीमध्ये कोणतंही कीटकनाशक ड्रिंचिंग केलं गेलेलं नाही आहे, त्यामुळं जीवाणू किंवा फंगी ज्या आहेत या आपल्या जमिनीमध्ये जिवंत राहतात, सुप्तावस्थेत राहतात. ज्यावेळी आपण पिकाची निगा करतो किंवा पिकांची तयारी करतो तर अशा वेळेस ह्या परत तयार होतात, त्यांचं प्रजनन सुरू होतं आणि त्या जमिनीमध्ये काम करतात. परिणामी जी हानिकारक बुरशी आहे ती कंट्रोल केल्या जाते. आणि पांढऱ्या मुळीसाठी काय, तर पांढऱ्या मुळीसाठी जर मायकोरायझा जर दिला तर मायकोरायझा सगळ्यात सुपर्ब आणि सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे मुळ्यांची वाढ करण्यासाठी. आणि हे तीन जर कॉम्बिनेशनमध्ये दिले तर खर्च जो आहे हा साधारण बॅक्टेरिया काउंटवर असतो. जो बॅक्टेरिया काउंट मी शेतकऱ्यांना देतो तर तो 10 raised to 9 एवढा असतो, 5 into 10 raised to 9 किंवा 2 into 10 raised to 9, त्याच्यापेक्षा कमी मी देत नाही. कारण प्राईस फक्त एक 50-60 रुपये इकडं तिकडं होते, परंतु जर क्वालिटी जर पाहिली तर आता या कांद्याला कितीही सड असेल आणि 10 raised to 9चा बॅक्टेरिया काउंट जर तुमच्याकडे असेल तर 3 दिवसामध्ये सड जी आहे ही कंट्रोल होते, अगदी आरामात होते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही चांगल्या कंपनीचा पॅराफर्टचा एक काउंट चांगला आहे, आनंद ॲग्रोचाही चांगला आहे, बऱ्याचशा कंपन्या अशा आहेत की ज्यांचा बॅक्टेरिया काउंट खूप चांगला आहे, परंतु क्वांटिटी किती वापरायला पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त बॅक्टेरिया काउंट आहे म्हणून कोणता दुकानदार तुम्हाला 100 ग्रॅमचं पॅकेट देतोय तर ते वर्कआउट होणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की 10 raised to 9चा जर बॅक्टेरिया काउंट असेल आणि कांदा आपला अशा लेवलला असेल किंवा लागवडीला असेल किंवा मग लावायचा असेल किंवा आता लावायला सुरू करायचा आहे किंवा आंबवणी असेल, पण मी तुम्हाला सांगतो शक्यतो लागवड करतानाच आपल्याला हा डोस द्यायचा आहे. तर डोस देताना ट्रायकोडर्मा वर्डी 200 ग्रॅम 10 raised to 9चा काउंट असला पाहिजे, सुडोमोनास फ्लोरोसन्स 10 raised to 9 हा सुद्धा 200 ग्रॅम, 100 ग्रॅम मायकोरायझा आणि जर लिक्विड असेल तर 1 लिटर मायकोरायझा एवढं आपल्याला वापरायचं आहे. यामुळे काय होणार आहे की जी काही सड लागते, आता बरेच प्लॉट असे असतात की ज्याच्यामध्ये पाण्यामध्ये क्षार जास्त आहे, तरी अशा प्लॉटमध्ये पाणी थोडंसं जरी जास्त झालं तरीसुद्धा सड लगेच लागते आणि ती सड जर लगेच लागली तर आंबवणीपर्यंत जवळजवळ एक 10% तरी सड आपल्या प्लॉटला लागते. परिणामी तो कांदा जो आहे हा सडला जातो. तर तो सडू नये म्हणून ज्या दिवशी आपल्याला कांदा लागवड करायची, पाणी द्यायचं आहे, त्याच दिवशी आपल्याला हा प्रायमरी डोस द्यायचा आहे. आता दाणेदार डोस देताना किंवा खत व्यवस्थापन करताना बरेच शेतकरी काय करतात की 3 गोण्या, 4 गोण्या, 5 गोण्या एवढं खत व्यवस्थापन करतात. लक्षात घ्या, कांदा पिकासाठी एवढं खत अजिबात गरजेचं नाही आहे. तुम्हाला जी खतं द्यायची असतात ही फक्त पिकांना अपटेक करण्यासाठी किंवा पिकाला एक बळ देण्यासाठी असतात, ती माती म्हणून आपल्याला टाकायची नसतात. परंतु शेतकऱ्यांचं कसं आहे की शेजाऱ्यांनी 2 टाकल्यात म्हणून मग मी 3 टाकणार आहे, त्याच्या पलीकडचं लगेच 4 टाकणार आहे. आपल्याला थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे की जे आपण बाहेरून टाकतोय किंवा एक्सटर्नल ॲप्लिकेशन आपण देतोय ते ऑलरेडी आपल्या जमिनीत पण आहे. म्हणजे असं नाही आहे की ते खत टाकलं नाही तर पिकच येणार नाही. आपल्या जमिनीत पण ती घटक आहेत, परंतु ते अपटेक होत नाहीत किंवा ते पोहोचले जात नाहीत. तर ते अपटेक करण्यासाठी किंवा पोहोच करण्यासाठी आपल्याला बॅक्टेरिया महत्त्वाचा असतो. ज्या ठिकाणी तुम्ही 3-3 गोण्या वापरताय त्या ठिकाणी मी सांगेल तुम्हाला की 150 ऐवजी तुम्ही 75 किलोच पहिला डोस वापरा. 75 किलो जरी वापरला तरी खूप झाला, परंतु तो टाकल्यानंतर आपल्याला लिक्विडमधून NPK दिला पाहिजे किंवा NPK दिला गेला पाहिजे. NPK जर दिला गेला तर तुमचं जे काही 40, 50, 100 किलोपर्यंतचं जे खत आहे हे तुमचं तिथं वाचणार आहे, त्याची बचत होणार आहे. त्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन करताना खत व्यवस्थापन केल्यानंतर एकतर पहिल्या पाण्यामध्ये आपल्याला NPK bacteria वापरायचा आहे.
किंवा तुम्ही दाणेदारमध्येच NPK consortia वापरू शकता की बऱ्याच कंपन्यांचा दाणेदारमध्ये सुद्धा NPK येतो, तर तो तुम्ही वापरू शकता. आता खत व्यवस्थापन करताना नक्की कोणतं दिलं पाहिजे, तर आता जमिनीनुसार आहे. ज्या जमिनींना नत्र खूप लागतं अशा शेतकऱ्यांनी शक्यतो पहिला डोस जो आहे 20-20-0-13, 20 24 24 24 0, 28 28 0 असा डोस केला पाहिजे. आता हा देताना किती दिला पाहिजे, तर साधारणतः 50 ते 75 किलो या एवढा जरी दिला, साधारण मॅक्सिमम 75 किलो दिला तरी सफिशियंट आहे. याच्यापेक्षा जास्त देण्याची गरज नाही आहे. 3 गोण्या 4 गोण्या हा खूप झाला, ओव्हरडोस झाला, तर एवढा द्यायचा नाही आहे. आता ज्या जमिनींना नत्र सफिशियंट आहे, म्हणजे ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये पिकाला नत्राची गरज पडत नाही किंवा आपण म्हणतो की युरिया मी टाकतच नाही, टाकत नाही म्हणजे त्या जमिनीला लागत नाही, त्या ठिकाणी त्या जमिनीची नायट्रोजनची जी लेवल आहे ही सफिशियंट आहे. तर अशा ठिकाणी आपण 14-35-14, 10-26-26, 8-21-21, 9-24-24 या खतांचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. किंवा सुरुवातीला तुम्ही 20-20-0-13 करू शकता, नंतर 10-26-26-26 असेल किंवा पोटॅश असेल, 14-35-14 असेल, तर अशा ग्रेडचा तुम्ही वापर त्या ठिकाणी करू शकता. परंतु एक क्वांटिटी जी आहे, क्वांटिटी खूप जास्त नको आहे. आता समजा तुम्ही सुरुवातीलाच 1846 वापरताय, ठीक आहे, काही अडचण नाही आहे, परंतु 2 1846, 1 पोटॅश, मॅग्नेशियम सल्फेट किंवा सल्फर, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हा डोस जो आहे हा थोडा जास्त होतो. मग तुम्ही करताना थोडासा कमी कमी करायचा आहे. म्हणजे जर 1846 घ्यायची तर एक 1846 घ्या किंवा 1.5 1846 घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला एक पोटॅश घ्यायची त्या ठिकाणी 25 किलोच पोटॅश घ्या, कारण पोटॅश सुरुवातीला एक गोणी टाकण्याची गरज नाही आहे. तुम्ही साधारणतः 1.5 महिन्याच्या नंतर जरी टाकला तरी तो तुमचा फायद्याचा आहे, परंतु खूप जास्त सुरुवातीला टाकायचं नाही. पिकाला जेवढी गरज लागणार आहे किंवा आपल्या जमिनीला जेवढी गरज आहे तेवढाच आपल्याला द्यायचं आहे. आता उदाहरण झालं तर काही ठिकाणी पोटॅशची कमतरता असते, तर पोटॅशची जर कमतरता असेल तर सुरुवातीला 1846 चालतोय का ते बघा, म्हणजे 1846 त्या जमिनीसाठी चांगला आहे का, चांगला असेल तर DAP साधारणतः 75 किलो, 25 किलो MOP, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट किंवा बेन्सल्फ घ्या आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घ्या. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेताना दोन प्रकारचे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला येतात. त्याच्यामध्ये एक 10 किलोची बॅग येते आणि दुसरी म्हणजे 50 किलो, 53 किलो, 55 किलो अशी येते, ज्याच्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, borax, silicon, mycorrhiza हे असतात. तर शक्यतो ती बॅग वापरा. ती बॅग का वापरा, तर आपल्या पिकाला सगळेच गरज आहे. काही पिकाला कॅल्शियम बोरॉनची कमतरता नंतर नंतर जाणवते, काहींना फेरसची कमतरता जाणवते, काहींना मॅग्नेशियमची कमतरता जाणवते, काही ठिकाणी सल्फेट जे आहे किंवा सल्फर जे आहे तर सल्फर खूप जास्त प्रमाणात लागतं किंवा ती देण्याची गरज असते. मग अशा प्रमाणात इथं न्यूट्रिशन जे आहे तर हे बॅलन्स झालं पाहिजे, कमी न्यूट्रिशन जाता कामा नये, त्याच्यासाठी आपल्याला अशा किट वापरायच्यात. 10 किलो शक्यतो वापरू नका, कारण ते सेकंडरी मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, त्याची फारशी गरज आपल्याला पडत नाही किंवा ती जेवढी त्याची क्वांटिटी मिळते तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्या पिकाला त्याचा फारसा फायदा होत नाही.
बाकी हे सगळं खत व्यवस्थापन आहे जे आपल्याला सुरुवातीच्या पहिल्या महिन्यामध्ये म्हणा किंवा पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये म्हणा जे आपल्याला करायचं असतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा, कारण ही माहिती तुमच्या अतिशय फायद्याची आहे. परंतु शेतकरी काय करतात की हे करत नाहीत. ज्यावेळेस पात पिवळी पडेल, खूप जास्त प्रमाणात पिवळी पडेल, त्यावेळेस मग स्प्रे करायला सुरू करतात आणि मुळात प्रॉब्लेम असतो खाली मुळामध्ये, म्हणजे मुळाला सड लागलेली असते. आता काही काही शेतकरी काय करतायत की तुम्हाला एक मी दाखवतो उदाहरण म्हणून. आता हे पहा, हे लवकर उपटत पण नाही. तर आता फक्त वरची पात जी आहे ही पिवळी झालेली पाहतात, परंतु याला मुळं आहेत का, मुळांची संख्या किती आहे, आतमध्ये मूळ सडलं आहे का, ह्या गोष्टी पाहत नाहीत. आणि ह्या गोष्टी न पाहिल्यामुळं आणि फक्त स्प्रे मारल्यामुळं आपला फक्त खर्च वाढतो. त्या ठिकाणी आपला कांदा जो आहे हा ट्रीटेड केला जात नाही, परिणामी आपल्याला रिझल्ट मिळत नाही, फक्त खर्च होतो. फक्त खर्च करण्या अगोदर आपल्याला निरीक्षण करणं गरजेचं आहे. तर निरीक्षण व्यवस्थित करा जेणेकरून तुमचा खर्च होणार नाही. आणि शक्यतो जे डोस मी तुम्हाला सांगितलेत हे डोस ॲप्लिकेशनमधून द्या म्हणजे द्याच. हे जर दिले तर तुम्ही पहा तुम्हाला कमीत कमी एकरी 5,000 रुपये ते 7,000 रुपयेपर्यंत खर्च हा कमी झालेला असेल. आज आपले बरेच शेतकरी आहेत जे ट्रीटमेंट घेतात, कोणतीही त्यांच्याकडून फी मी वगैरे काही घेत नाही, परंतु जे फर्टिलायझर त्यांना पाहिजे ते प्रॉपर मी तेच देतो आणि तेच दिल्यानंतर जो रिझल्ट त्यांना 40-40 हजार खर्च करूनसुद्धा येत नाही तो अगदी 15,000 रुपयाच्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण होऊन जातो. ट्रीटमेंट म्हणजे अगदी पहिल्या खतापासून शेवटच्या डोसपर्यंत एवढा खर्च येतो, म्हणजे खूप जास्त खर्च पण नाही. ऑलरेडी जेवढा खर्च ते करत होते त्याच्यामध्येही 50-50% बचत झाली आहे. त्यासोबत कांद्याची क्वालिटी सुधारली आहे. शेतकरी 4-4 फवारणी मारतात तरी आपल्या शेतकऱ्यांची एकही फवारणी होत नाही. आणि याच्यापेक्षा अभिमानाची दुसरी गोष्ट काय म्हणायची, आजही कांदा पहा, आज मी कोपरगाव, नाशिक बऱ्याच ठिकाणी फिरलो, परंतु विदाऊट फवारणीचा कांदा आजही दिसत नाही आहे. आज हा फक्त एक फवारणीचा कांदा आहे आणि एक ड्रिंचिंग आपण त्याला केलेली आहे. बाकी कांदा तुमच्यासमोर आहे, स्पेसिंग तुमच्यासमोर आहे, वाढही तुमच्यासमोर आहे आणि मुळंसुद्धा तुम्हाला रूट झोन पण दाखवला आहे की ज्याच्यामध्ये कसलीही कमतरता नाही आहे किंवा कुठंही सड नाही आहे. आणि विशेष म्हणजे याला प्रॉपर ट्रायकोसुडो 1 एकरचा गेलेला पण नाही आहे. इथं आपण जो ट्रायकोसुडो दिला आहे हा फक्त आणि फक्त 10 गुंठ्याचाच दिला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि शक्यतो हे डोस जे आहेत जे मी तुम्हाला सांगितलेत हे शक्यतो कांदा पिकासाठी देत चला आणि हे तुमचा खूप खर्च वाचवणारे आहेत. एक वर्षी तुम्ही ट्राय करून पहा, पुढच्या वर्षी मला सांगायच्या आधी तुम्ही स्वतः घेऊन आपल्या प्लॉटमध्ये सोडाल. एकदा विचार करा आणि खर्च कमी करा. धन्यवाद.